आहे का कोणी घरात?
नमस्कार मामी, या या. कुसुम, अगं हे कुसुम, तुझी आई आली बघ. मी जरा शेतातून येतो ठिबक बघून.
अगं आई, ये ना. असं अचानक येणं कसं काय केलंस?
अगं इथं काम होतं थोडं, म्हणलं भेटून जावं.
बरं बस तू, मी पाणी घेऊन येते.
मग कुसुम, बरं आहे की सगळं?
हो, पण
पण पण काय?
काही नाही ग, कशाचीच कमतरता नाही, पण साधं पाण्यावरून सासूबाई बोलत राहतात, एवढं पाणी घेऊ नको, तेवढं घेऊ नको.
म्हणजे ग कसं?
अगं आई, आता तूच बघ, दारात हौद, बोर, विहीर सगळ्याला पाणीच पाणी, तरी पण मला सारखं पाण्यावरून टोमणे मारत राहतात. मला तर कधी कधी वाटतं ना माहेरीच निघून यावं.
अगं पण झालं तरी काय?
आई, तुला तर माहितीच आहे, मला आपल्या घरची सवय दोन दोन बादल्या आंघोळीला घ्यायची, आणि ते सासूबाई लगेच म्हणतात एकच बादली आंघोळीला घ्यायची. मला वाटतं मस्त बोर चालू करावी आणि कपडे धुवावे, लगे येतात बोर बंद कर आणि एकच घमिल्यावर पाण्यात तेवढं धुणं धुवून काढ. आणि बेसिनवर तोंड धुवायला गेलं तर हे लगेच मला बोलतात पाणी जास्त वाया जातंय, एकच लोटावर पाणी घे तोंड धुवायला. शेतात खळखळ वाहणारं पाणी ते बंद करून ठिबक सिंचनाचा खर्च केलाय. आता मला सांग, रिकामा खर्च करायची काही गरज होती का? आणि हे तर काहीच नाही, गच्चीवरून वाहणारं पाणी ते सुद्धा पन्हाळं करून बोरमध्ये साठवतात. एवढं पाणी असताना कशाला म्हणते मी पाण्याचा सोस पाहिजे यांना. बरं आई, तू घरात ये, चल ये. आणि हे बघ ना, न्हाणीचं धुण्या भांड्याचं पाणी शोष खड्ड्यात सोडलंय आणि बेसिनचा पाईप तर बगीच्यात नेऊन झाडाजवळ सोडलाय. काहीतरीच. आणि काही म्हणायला गेलं का म्हणतात आपण बचत करतोय पाण्याची, पाण्याची बचत म्हणे पाण्याची. आई, आपल्या घरी किती मस्त आहे ना, आंघोळीला मस्त 2-3 बादल्या भरून पाणी घ्यायचं, शेतात पाटानं खळखळ पाणी सोडायचं, त्यानंतर बेसिनवरती घंटाभर तोंड धुतलं तरी काही फरक पडत नाही. आणि आपला दादा कसा मस्त नळ चालू करून तासन तास भवाऱ्यावरती गाडी धुतो. आई, मला ना इथले लोक थोडे विचित्रच वाटतात.
काय झालं आई? तुझ्या डोळ्यात पाणी का आलं?
कुसुम, तू म्हणते ते सगळं खरं आहे बघ. तुझा दादा तासन तास बोरवर गाडी धुवायचा, वहिनी बेसिनवर घंटाभर तोंड धुवायची. त्यांच्यामुळं झालं काय, आपला बोर हिवाळ्यातच आटला आणि बोरला पाणीच राहिलं नाही. तुझ्या नवऱ्यानं सांगितलं होतं दादाला ठिबक सिंचन करून घ्यायला, पण त्यानेही काय ऐकलं नाही. आता शेतातलं विहिरीचं पाणी आटलंय, पीक वाळायला लागली. तुझी वहिनी बोर सुरू करून तासन तास कपडे धुवायची, पोरांनाही बोरनंच आंघोळी घालायची. आता तीच वहिनी गावाबाहेर लांबून दोन दोन हंड्यानं पाणी आणते बघ. कधी आंघोळ असती तर कधी नसती. दादानं तर महिना 2 महिने झाले गाडी धुतलीच नाही बघ.
काय सांगतेस आई, मला तर विश्वासच बसत नाहीये बघ.
हो ग कुसे, ऐकते तेच बोलते. तुझ्या बोलण्यानं मला माझ्याच चुका लक्षात आल्या बघ. तुझ्या सासूसारखं पैशापेक्षाही पाण्याची बचत केली असती तर आपल्या गावावर अशी वन वन भटकायची आज वेळ आली नसती. तुझ्या घरच्या लोकांनी सांडपाणी वापरून परसबाग केली आणि शेतामध्ये ठिबक सिंचन केलं. एवढं पाण्याची बचत केली म्हणून तुला हे सगळं हिरवं रान दिसते. त्यांनी राखत राखत आणलंय म्हणून तुलाही भेटते. पैसा अडका समजाय आपल्याकडं, पण पाण्यासाठी आम्ही भिकारी ठरलो. दोन हंडी पाण्यासाठी लोकांकडे भीक मागावं लागतंय. पुन्हा सांगते पोरी, तुलाही भाग्यवान आहेस, सोन्यासारखी माणसं भेटली तुला, जी पाण्याला पैशापेक्षाही जास्त जपतात. आणि आज पाण्यासारखा पैसा खर्च केला तरी पाण्यासारखं पाणी भेटायचं नाही बघ. लक्षात ठेव पोरी, माणसांना जपतेस, पैशाला जपतेस, दागिन्यांना जपतेस, तसं पाण्यालाही जप. तुला काही कमी पडणार नाही. पाणी हे जीवन आहे, पाण्याचा जपून वापर कर. मी आता घरी जाते आणि तुझ्या दादाला पाण्याचं पुनर्भरण, ठिबक सिंचन करायला सांगते. तुझ्या घरी आल्याचं सार्थक झालं पोरी. येते मी. सासूबाईला नमस्कार सांग.